घटनाकडून दहा दिवस झालं या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असे वाटतं का कारण की विरोधांकडून विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर आरोप केले जात होते कुठंतरी पाठीशी घातलं जात आहे असा प्रकारे हे बघा मला बाकीच माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते परदेशा चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळेला सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज हे असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॅटमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामानेत, यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अद्दल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्याने अहवाल दे तो ते काय कर... कर ते काय करत होते हा भाग वेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतोड कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता आता यांना आपण सक्ती रजेवर पाठवलेला आहे त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते पोलीस तपास करता येत पण याचे त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील आमच्या खात्याच्या अंतर्गत जे विषय आहेत ते आम्ही आज पूर्ण केलेले आहेत अजय तिवारी मी आमदार केफारिश पर वो बोला था था मैंने किया था। लेकिन जो रॅट जो सवाल उनको निकाला वो अभि दे लेकिन आपका नाम आ रहा है हमने तत्काल में, देखे में देखे मुझे देखे बोला था, था आपको तो। चिट्ठी दिया था अरे चिट्ठी नहीं दिया था एम एल एम पी जब देते हैं उन पर हम देखते दे हैं सिफारिश वो अधिकार नहीं करने की लेकिन उनको वो निकाला उसके बाद ऐसा नहीं होता सिफारिश करने के बाद तो वो लोगों ने बोलना चाहिए अधिष्ठाता दिन ने कि ऐसा ऐसा है तो उनको नहीं करना चाहिए था उन्होंने ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या वो क्या ब्रह्म जन है क्या चलो